नमस्कार प्रेक्षक हो, लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की डॅडींनी सूर्याला फोन करून सांगितलेलं आहे की आम्ही तेजूसाठी एक मुलगा बघितला आहे आणि तो पाहुणा मुलगा आमच्या घरी आलेला आहे, तर तुम्ही आज तेजूला सगळेच जण घेऊन या आमच्या घरी आणि आपण इथे कांद्या पोह्याचा कार्यक्रम करूया. ठरल्याप्रमाणे सूर्या आणि त्याचे घरचे सर्वजण तेजूला घेऊन डॅडींच्या घरी येतात. तिथे डॅडी पाहुण्या मुलाचं नाव समीर निकम आहे आणि ते मुंबईला मोठ्या कंपनीमध्ये इंजिनियर आहेत आणि ते आपल्या तेजूला खूप चांगलं सांभाळतील आणि ते खूप सुसंस्कृत आहेत अशी म्हणून त्यांची ओळख करून देतात. पुढे सूर्या म्हणतो की मला काही प्रश्न विचारायचे आहेत नवऱ्या मुलाला. त्यावेळेस शत्रू म्हणतो की अहो दाजी, काही प्रश्न विचारायची गरज नाही. त्यावेळेस डॅडी म्हणतात की एका बापाला आणि भावाला जर अशा बहिणी आणि मुली असतील तर काय वाटतं हे मी समजू शकतो, तर जावई बापू तुम्ही बिनधास्त पाहुण्या मुलाला प्रश्न विचारू शकता. असं म्हणल्यावर सूर्या खूप सूर्या म्हणतो की तुम्हाला पगार किती आहे.
खुश होतो.
समीर निकम सांगतो की मला दोन लाख सत्तर हजार पगार आहे. हे ऐकून सूर्या खूप खुश होतो आणि म्हणतो की खूप आहे, पण माझ्या बहिणीची एक इच्छा आहे की ती शिक्षिका आहे आणि तिला नोकरी करायची आहे. त्यावेळेस समीर म्हणतो की माझी काहीच हरकत नाही आहे, ती नोकरी करू शकते. पुढे सूर्या म्हणतो की तुम्ही हिला ती कमी कमवते म्हणून सोडून तर देणार नाही. त्यावेळेस समीर म्हणतो की मला सख्खं असं कोणीच नाही, माझे आई बाबा मी लहान असतानाच वारलेत आणि आता जी मुलगी माझ्याशी लग्न करून येईल तीच मुलगी माझी मैत्रीण, आई आणि बहीण असेल. मी तिला खूप जीव लावेन आणि मी तिला कधीही सोडणार नाही. ही समीरची वाक्य ऐकून सूर्या आणि त्याच्या बहिणी आणि तुळजासुद्धा प्रचंड खुश होते. तेजूसुद्धा या लग्नाला होकार देते आणि अशा पद्धतीने तेजूचं आणि समीरचं लग्न आता लवकरच होणार हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे.